राष्ट्रीय लहुजी ब्रिगेड संघटनेतर्फे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने माल्यार्पण करण्यात आले. जळगाव शहरातील नेरीनाका चौक येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास राष्ट्रीय लहुजी ब्रिगेड संघटनेतर्फे माल्यार्पण करण्यात आले. यावेळी राष्ट्रीय लहुजी ब्रिगेड संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुरेश अंबोरे, कलावंत आघाडीचे अध्यक्ष शकील शहा, समीर खाटीक, राष्ट्रीय लहुजी ब्रिगेड संघटनेच्या महिला प्रदेशाध्यक्षा रेखा गरुड, भोई समाजाचे अध्यक्ष अंकिता भोई, अल्पसंख्याक आघाडीचे शेरखान, लहुजी ब्रिगेड कर्मचारी संघटनेचे संजय आंबोरे आदींची यावेळी उपस्थिती होती. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105व्या जयंतीनिमित्त आज राष्ट्रीय लहुजी ब्रिगेड संघटनेतर्फे दिनांक 1 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता नेरीनाका येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास माल्यार्पण करण्यात आले. या संदर्भात राष्ट्रीय लहुजी ब्रिगेड संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुरेश अंबोरे नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
आज देशभरात नव्हे तर जगभरामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती साजरी होत आहे. मी राज्यातल्या मातंग समाजाचं जे म्हणणं आहे, ज्यासाठी ते अनेक वर्षापासून लढा देत आहे आरक्षणाबाबत, तर शासनाने आरक्षण जाहीर करावं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळावरील जे जाचक अटी आहे त्यास त्यांनी सील करावं. त्याचबरोबर महामंडळाचं टार्गेट वाढावं आणि समाजाला एक चांगला मेसेज हा पोहोचेल. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मी आजच्या दिवशी देशभरातील सर्व साहित्यिक, कलाकार, गायक, अण्णाभाऊ साठे प्रेम करणाऱ्यांना आजच्या दिवशी शुभेच्छा देतो. जय अण्णाभाऊ साठे, जय.